नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, नाश्ता वगैरे झाला आहे, वरतीच केला आहे, कारण की वर खाली करायला किती होत आहे. तर भांडी कशी तरी घेऊन आली. हंडा बघा, बघा पाण्याचा नंबर आलेला आहे. पटापटा भांडी कपडे करून घेते. थोडीशी पोरी येते, जेवण बनवून घेते पटापट. कपडे भांडी झाली, आता वर आली स्वयंपाक करायला. लय गरम व्हायला लागले. तर बघा, पनीरचा भात बनवला आहे. चिवला लय आवडतो माझ्या. दीदीला काय आवडत नाही पनीर लय. आवडतं हां. पनीर, वाटाणा आणि सोयाबीन हे चिवला पण आवडतं. चिवला आवडतो दीदीला, फक्त पनीर आवडतं आणि दुसरं काय नाही. रात्री आंबा आणलेला. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा, आता जेवण वगैरे झालं आहे, आडवं पडले आहे, कंटाळा आला आहे, डोकं दुखायला लागलं, वर खाली माळ्यावर यायचं, सगळं वजन घेऊन त्रास होतो. मैं तेरी हूँ कह दे सबसे, तेरा मेरा प्रेम है तब से. हे गाणं का बोलली माहिती का तुम्हाला? कारण की आता बघा, माझ्या लग्नाला आता 16 वर्ष झाले. तर बघा, आता पूर्ण 17 वर्ष झाले की जेव्हा माझं त्यांच्यावर प्रेम होतं ना, तेव्हा मी त्यांच्यासाठी पहिल्यांदा वडपौर्णिमा पकडलेली होती. पूर्ण 17 वर्ष झाले आता त्याला, कारण की लगे एक वर्षानंतर माझं लग्न बी झालेलं त्यांच्यासोबत. पण म्हणतात ना, देवाला काय मागितलं तर आपल्याला देव देतोच. तर खरंच ही गोष्ट आहे. त्यांना मागितलं म्हणून मला देवाने दिलं, कारण की ते मला भेटणं अशक्यच गोष्ट होती, कारण ती सांगू शकत नाही, लय अशक्य गोष्ट होती. पण जर देव मागे असेल ना, तर शक्य होतं ते. ते शक्य झालं. ते म्हणजे माझे महादेव आणि माझी काळूबाई माझ्यासोबत होती तेव्हा, त्यामुळे हे शक्य झालं. तर बघा, आता दोन दोन दिवसानं वडपौर्णिमा आहे. तर देवाला तर हमेशा हेच म्हणते, जन्मोजन्मी तर त्यांच्यासोबतच राहतो. ते आपलं नशीब आपल्याला कुठं, आपल्याला काय माहीत असतं का की जन्मोजन्मी आहे का काय? पण ह्या जन्मात तरी आम्ही व्यवस्थित एकामेकासोबतच राहावं ही देवाच्या चरणी अपेक्षा आणि दुसरं काय नाही. आणि काय बोलणार त्यांच्या बाबतीत?
त्यांच्या बाबतीत बोलण्यासारखं आहेच नाही, कारण की त्यांनी म्हणजे माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. जसं लग्न झालं आहे तसं म्हणजे सांगूच शकत नाही त्यांच्या बाबतीत काय. ज्याला ज्याला म्हणतात ना कमवायची माहिती नव्हती, त्यांनी आमच्यासाठी एवढं कमवलं ना, तर आता आम्हाला हां, भांडणं सगळीकडेच होते ते. भांडणाशिवाय प्रेम असतं का? भांडलो बी तेवढंच, प्रेम बी तेवढंच. हा, पण कधी सोडून जायचे म्हणलं ना तर कधी सोडून जाऊ देत नाही, एवढं तर आहे त्यांच्या बाबतीत. कारण की जर लाईफमध्ये मला असा जोडीदार कधीच भेटला नसता. आहे ती जरा वाईच, जास्त बोलणं नाही, जास्त म्हणजे दुसऱ्या नवऱ्यांगत जास्त असं सारखं फोन करणार नाही, असं काय नाही. एवढंच वाटतं की आम्हाला कमवून त्यांनी घालावं, जेवढं कमवू तेवढं त्यांना कमीच आहे. फक्त आमच्या सुखासाठी एवढं करते ते. लाईफमध्ये असे म्हणजे लाईफ पार्टनर कमी लोकांना भेटतो, त्यांना ठेवा. आणि आणि लव्ह मॅरेजमध्ये तर लईच समजून घ्यायला लागतं. अरेंजमध्ये तरी सर्व असतात आपल्यासोबत, आई वडील सासू सासरे, पण लव्ह मॅरेजमध्ये कोणी नसतो सोबत, फक्त आपण दोन्ही माणसं सोबत असतो. कळलं का? कधी बी ध्यानात ठेवायचं, दोघांचा विचार जुळला ना तरच संसार व्यवस्थित आहे. हे माझा अनुभव आहे, कारण की मी जिथं नाही समजून घेतलं तर तिथं ते समजून घेतात, जिथं त्यांनी नाही समजवलं तर मी घेते. त्यामुळे आमचं नातं व्यवस्थित आहे. मी काय अजून बोलू शकत नाही. ते ऐकतील तर माझ्या हसतील. <laughs> तर बघा बाहेर कशी हवा सुटली आहे, आबाळ बी बघा काळे झाले बघा. मस्त हवा सुटली, गार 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 गार. तर बघा, तर बघा. मस्त वाटतंय ना? आबाळ बी आले, पाऊस पडेल असं वाटत आहे. तर गॅलरी बघा. बाहेरच उभी राहिली.
मी चालली खाली.
जा. तर आता कोबा बनवणारा आलाय, बघूया आपण किती बोलतोय. त्याला घ्यायला चालले रोडला मी. भेटला बी घरी. चला जाऊया घरी आपण. तर बघा त्यानंतर 10,000च सांगितलं, कमी पण सांगतच नाही. बघू मग, तसं तर चांगलं आहे, फक्त साईडनं जरा मामाने पोकारलेलं होतं ना उंदीर मामानं, ते मग भरून घेतो. नाही तर चांगल्या लाद्या बिद्या सगळं व्यवस्थित आहे आणि दरवाजा लावूनच घेतो मग. मग बघू पुढं काय करायचं. काय चिवे, बरोबर ना?
काय?
एवढा खर्च सांगतात म्हणल्यावर मग बघू काय करायचं आहे का नाही. तर बघा चिव तिची कपडे धुती आहे, शाळेत आल्या आंघोळ केलेली. बघू आता जाते, चाय बी बनवते, भाजीला जाते, भाजीला काहीतरी आणते. तर मम्मी म्हणलेली व्हिडिओ पाठवते, त्यांनी पेरणी केलेली आहे.
पिऊन दे बघ एवढं.
ठेव तिथं, नितळाय ठेव. तर बघू कधी पाठवते मग तुम्हाला व्हिडिओ पाठवते.
मी काय नाही ठेवलं, मी धुतलंय.
शिव आहे ना माझा एक शब्द बी ऐकत नाही, एक शब्द बी. बघा दुकानात जा म्हणते तर कशी लाडाला आली आहे.
मला नाही जायचं.
बघा असंच म्हणते मला नाही जायचं. खायला तर सगळ्याच्या आधी उठून बसते. पटक्याने जा.
गरम लागते म्हणून नाही जात.
नाही गरम लागत, चल गरम वातावरणच आहे, थंड वातावरण आहे, गरम नाही.
लागते. नाही.
उठ चल.
चाय तर बनवू दे.
बनलाय, चल चल जा घेऊन ये. दिया चाय बनवला, चाय झाला. हा जा.
जाऊ बाबा.
तर बघा दीदी गेली वरती चाय बनवायला. जा जा लवकर जा, चल चाय बनव. दीदीने चाय बनवलेला आहे. शिवचं नाव नालायकीचं लवकर आलं तोंडात. तर बघा आज आम्ही काय लावलंय तुम्हाला.
आपकी जल क्रीड़ा में कोई भी बाधा नहीं आने देंगे.
तर कृष्णाचा प्रोग्राम लावलाय बघा, आम्हाला लय आवडतो. आठवण येईल तसं तसं एक एक एपिसोड बघत असतो आम्ही. काय का जेवे माय फेवरेट सुमोद, मस्त वाटतो ना
ये राधा कहाँ राधा अकेले कहाँ घूम रही?
बघा चाय.
अगर उससे कुछ हो गया तो?
चला आता आपण जाऊया मार्केटला, काय भेटते का भाजीला. हे तर बोलले ते मटण घेऊन ये, बघू.
ते घेऊन ये का मला घेऊन ये.
हा इथं असेल तर इथं बघ ना. चला आली मी. तर बघा उशात बाहेर निघाले, इथं पाऊस नव्हता ना, आता पाऊस लागला, रिमझिम पडतोय. चला आपण जाऊया. तर बघा पुरीला रेबण्या घेतल्या होती. चला आपण कांदेवाले लसूण वगैरे. नेमकी आज आरतीला इथं आली मी.
तसेच आरती
वाटलं नव्हतं मी आरतीला जाईल म्हणून. अचानकच आम्ही हे मला म्हणलं तू ये मंदिरापाशी, तर तिथं आरती चालू होती, आरतीला गेलो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं, आली बघा आता घरी चालली मी. तर बघा ह्यांना म्हणलं मटण तुम्ही घेऊन ये, स्वामींचं सामान आणलं, म्हणजे उद्याच्याला पूजा करायची. मी पिवळं वस्त्र आणले, फुलं आणले, की प्रसाद बी आहे माझ्याकडं. तर त्यांना म्हणलं तुम्हीच घेऊन या मग.
ते बघा, हे आले की मटण घेऊन. हो, काय आलं? ठेवा इकडं. हात भी नहीं लगाऊंगी मैं. जा ना, देवाचं सामान आहे. अंदर रख दो. काळूराम, सरा तिकडे. बघा, आता निघालो आम्ही इथून.
धंदा करायला तू अशी बोलवत राहिलं कसं होईल मग?
कुठं बोलावलं? घरी ना कमावताय केले आता. आता काय पाहिजे? मम्मी म्हणलेली हो या म्हणून. तुम्हीच म्हणला मी येणार आहे घरी, बोलवलं.
विचारते का करणार आहे का नाही करणार आहे? करायचं.
असंच मला वाटलं लय पैसे भेटला असं.
आता तो रुपया नाही, काय नाही.
जा कमवाय, मी जाते घरी.
काय त्यांचं नाही म्हणजे.
हे पप्पा, मला भूक लागली हो. काय आता सध्या भूक लागली हो मला. पानपुरी खिलाएंगे? चला, पानपुरी खाऊया आपण. ते बघा, फालुदा घेतला पोरींला, पानपुरी खाल्ली आम्ही. तर निघालोया. आता स्वयंपाक चाललाय. थोडा उशीर झालेला आहे मला. कोणी मदत करत नाही आहे माझी. मी माझी स्वतःच मदत करून घेत आहे. माझा नवरा लॅपटॉपमध्ये पडलेला आहे. माझी चिवडं म्हणण्यात पडलेली आहे आणि ती माझी कपडे कधी शिवायला दिले ह्याच्यात पडलेली आहे. सगळ्याला सगळ्याची कामं असतात, मग माझी मला कामं आहे ना.
थोबाड बंद कर का तुझा.
जेवण झाले, आता जेवायला बसलोय आम्ही. ते पुऱ्या आणते ते पाणी खालनं. ते बघा, लॅपटॉपवर पिक्चर बघतोय. ए ये लवकर. कांदा वगैरे कापा की, टॅमॅटो जेवायला.
कांदा कापलाच नाही.
तर बघा, मटण खायला कटाळल्यागत झाली आहे. बघितलं तर एवढं सगळंच मटण दिलंय खायला, पण किती थकल्यागत झाली ती. मांजर बघा इथं बसली आहे. हे उरक ब पटापटा. तिच्या नाकासाठी, नाक ना लय दुखत होता आणि सूज बी चढलेली, तर रोज मी उगळून तिच्यासाठी लावते. तेव्हा नाकाच्या हड्डीला बघा ते झाले, सुजन आलेली का काय माहिती त्याच्यावरती. ते लावण्याने जरा कमी व्हायला लागले ते सुजन.
तर बघा, ही हड्डी आहे ना, हे इथं सूज चढलेली तिच्या, म्हणून त्याच्यावर लावते. फटका इथं बसलाय बघा, ह्या इथं फटका बसलाय जोरात, पण दुखतंय ना लेकराचं. आणि इथं सरकलाय हड्डी है ना. तर वाईट लावून बघू, झालं तर झालं. पोरगी पोरी एवढं नाक तिचं चांगलं आहे, तर काय कुणाला बोलू शकतोय? घडायचं ते काय आपण रोखू शकतो का? जर तिला त्रास नाही व्हावा, दुसरं काय नाही. नाकाने बघा असं लावलंय मस्त. तिला 2 दिवस झाले ती लावती ना, म्हणून बरं वाटायला लागलंय ना बाळा. दुखत होता ना? हे आहे ना लय आयुर्वेदिक असतं है ना तिथू, आयुर्वेदिक आहे. आणि ना जास्त लागलेलं जरी तर बघा, ही मी ना 150 रुपयाचं विकत आणलं आहे तिच्यासाठी खास. आणि आंबे हळद बी आणली, पण आंबे हळद लावत नाही आहे, हीच लावती आहे. तर उद्यापासून आंबे हळद बी लावेल तिला. ते बघा वाईच थोडंसं आता बरं बरं दिसायला लागलं, नाही तर लय वाकडं दिसत होतं नाक तिचं, माहिती आहे का? बघा इथं दिसतंय का नाही बघू आता काय होतं पुढं, बघूया आपण. दिया दे दिया झाले लावून जा, चल त्या रूममध्ये जाऊन झोप, चल जा. सकाळ उठायचं असतं लवकर, सकाळची लवकर शाळा असते.
उद्या उठा.
गजर लावते पप्पाच्या मोबाईलवर, गजर लावा. चार्जिंगची पिन लाव, तो चालू आहे तोवरच लाव ना आता, चाललीस तर.
माझा हात दुखतोय जरा.
अगं नुसतं लावायचं माझ्या आई, लाव. आणि तिथं वर ठेव मोबाईल गजर लावून काढ बाहेर. लाव. बघा तिला औषध लावलं. तर आता आम्ही त्या गेल्या त्या रूममध्ये झोपायला. तर सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ कसे आहेत आमचे ते सांगा. जरा वेगवेगळे टाकायचा प्रयत्न करते या, पण डेलीचेच बनते ती, कारण की मी तर कुठं बाहेर जात नाही किंवा काय नाही. हाय ते घरातलेच टाकणार आहे आणि जे रोजचं आपलं होतं तेच. काय नवीन अजून प्रयत्न करणार त्यात टाकायला. तर माझे व्हिडिओ कसे आहेत लाईक करत जा, फॉलो करत जा, कमेंट करा कसे व्हिडिओ आहेत ते, आणि पुढे पाठवत जा. आणि लाईक सबस्क्राईब जर तर करा, तरच फॉलोअर वाढेल ना माझे बी. Good night.